अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. चला तर मग बघूयात आपले स्वामी आपल्याला काय मार्गदर्शन करतात ते. प्रत्यक्षात जरी दिसत नाहीत तरी अप्रत्यक्षात नेहमीच आपले स्वामी आपल्यासोबत असतात. हे स्वामी राया, माझे जीवन तूच चालवतोस, समस्या तूच देतोस, त्यातून तूच आम्हाला शिकवतोस, आमचा विकास करतोस आणि तूच समस्या दूर करतोस. हे माऊली, तुझ्या या कृपेसाठी अनंत कोटी धन्यवाद. असेच आम्हा बालकांवर प्रेम कर आणि तुझ्या चरणाजवळ ठेव, कारण तू सोडून आम्हाला दुसरे कोणीच नाही, असे आपल्या स्वामी माऊलींचे भक्त म्हणतात. आपल्या स्वामी समर्थांच्या नामस्मरणाची किती शक्ती आहे ते आपण पाहूयात. ज्या घरात एक तरी भक्तिवान व नामस्मरण करणारी व्यक्ती असते त्या घरातील सर्व कुटुंबीय केवळ त्यांच्यामुळे तारून जातात व ती व्यक्ती गेली की वास्तुदोष किंवा इतर अडचणीमुळे होणारे त्रास वाढून कुटुंबात सतत संकटांना सामोरे जावे लागते. शक्य असल्यास श्री स्वामी समर्थांचा जप किंवा तारक मंत्र 2 नियमित बोला किंवा रेकॉर्डिंग सुरू ठेवा. आपले स्वामी आपल्याला सांगतात, तुम्ही देवाची किती भक्ती करता हे कधीच महत्त्वाचं नसतं. तुमच्यात जर प्रामाणिकपणा नसेल, इतरांबद्दल आदर नसेल तर ती भक्ती काही उपयोगाची नाही. त्यामुळे देवाला देव्हाऱ्यात पूजण्यापेक्षा मनात पूजा, देव नक्की तुम्हाला प्रसन्न होईल. देव आपल्याला सांगतात, गंगेच्या पाण्यात कीटक नसतात तर इतर पाण्यात बाटलीत 4 दिवस ठेवले तरी त्याचा वास येऊ लागतो. अमरनाथमध्ये शिवलिंग आपोआप बांधले जाते. पुरी मंदिराचा ध्वज उलट्या दिशेने म्हणजे वाऱ्याच्या विरुद्ध दिशेने फिरतो. रामेश्वराचा दगड पाण्यावर तरंगतो तर जगाला कोणताही दगड पाण्यात तरंगू शकत नाही. आपल्या कर्माबद्दल स्वामी आपल्याला काय सांगतात ते आपण पाहूयात. देव कधी नशीब लिहित नाही. आयुष्याच्या प्रत्येक पायरीवर आपले विचार, आपला व्यवहार, आपली कर्मच आपले नशीब लिहितात. नित्य योग्य असेल तर नशीब कधीच वाईट नसते. समोरची व्यक्ती आपल्यावर विश्वास ठेवते, हीच आपल्या जीवनातील सर्वात मोठी सफलता आहे. दुःख भोगणारी व्यक्ती आयुष्यात पुढे जाऊन कदाचित सुखी होऊ शकेल, पण दुःख देणारी व्यक्ती आयुष्यात पुढे जाऊन कधीच सुखी होत नाही, हे मात्र लक्षात ठेवायचं. आपलं मन काही कारणांनी जेव्हा अस्वस्थ असतं त्यावेळी शांत राहावं.
कोणाशीही काहीही बोलू नये. अशा या वेळी डोळे आटून मनातल्या मनात स्वामींचे नामस्मरण करावे. एक लक्षात घ्या, आपले श्री स्वामी गुरु आपल्यासोबत सतत असतात. त्यांना आपल्या अस्वस्थतेचं कारण माहिती असतं. काही वेळा आपल्याला काही गोष्टी त्यांना शिकवायच्या असतात. नामस्मरण सुरू केल्यानंतर काही वेळात आपल्या अस्वस्थतेचे ढग विरून जातात. मनाला प्रसन्न वाटतं. अनेक प्रश्नांची उत्तरं देखील आपल्या अगदी सहज जवळ येतात, असे आपल्याला स्वामी सांगतात. कर्म चांगले करा. या जगात काहीच तुमचं नाही, फक्त मरेपर्यंत शरीर तुमचं आहे, म्हणून त्याला जपा. कलीचं युग चालू आहे. कोरोना तर एक झलक आहे. कुणी पाण्यात बुडणार तर कुणी पाणी पाणी करून मरणार, कोणी रोगराईने तर कोणी महामारीने. सृष्टीचा विनाश होणार आहे, हे तर विधिलिखित लिहिलेलं आहेच. हे जग जगबुडीच्या दिशेने हळूहळू चालत जाणार आहे. करोडो रुपयांचा बंगला तरी शेवटची आंघोळ रस्त्यावरच, लाखोची गाडी तरी चार बांबूंवरच जायचं असतं. कितीही सोनं असलं तरी तोंडात फुटका मणी, कितीही महागाईचे कपडे असले तरी 1.25 मीटर पांढऱ्या कपड्यात जायचं असतं. आणि आता हे सर्व मिळवण्यासाठी पण नशीब लागतं, हे कोरोनाने दाखवून दिलं. म्हणून कायम भक्तीत राहा. अजूनही वेळ गेलेली नाही बरं का. आपले स्वामी आपल्याला खूप छान उदाहरण देऊन सांगतात. गरज नाही लागत कुणाची, भीती नाही वाटत कशाची. स्वामी सोबत असताना मार्गही सोपा होतो, अंधारही नाहीसा होतो. आपले स्वामी सोबत असताना कशाला कुणाची वाट बघावी, का उगाच कसली काळजी करावी. आपले स्वामी सोबत असताना समोर जाते मी हसत संकटाला, नाही घाबरत मी उद्याच्या भविष्याला. हे स्वामी असेच नेहमी सोबत राहा, माझ्याही आणि इतरांच्याही. आपले स्वामी आपल्याला खूप मार्गदर्शन करतात. आपली इच्छा पूर्ण होणारच हा विश्वास ठेवून सर्व स्वामींवर निशंक सोपवून आपल्याला विश्वासयुक्त कर्म केले असतात आपली इच्छा नेहमीच पूर्ण होते. घमंड अहंकार आहे त्या ठिकाणी नम्रता असणारच नाही. नम्रता नाही त्या ठिकाणी प्रसन्नता असणार नाही. प्रसन्नतेचे शिवाय बुद्धीची एकाग्रता नाही आणि ज्या ठिकाणी बुद्धीची स्थिरता एकाग्रता नाही त्या ठिकाणी यशही नाही. मी तुझ्या मदतीला सांगून नाही, न बोलता धावून येईल, फक्त विश्वास ठेव माझ्यावर. झोपण्यापूर्वी स्वामींचे दर्शन व नामस्मरण करून झोपा. ऑनलाईन आहात ना, मग आज हे स्वामींचे मनापासून आठवण काढतील, तेच बोलतील. आणि कमेंटद्वारे स्वामी समर्थ लिहायला विसरू नका बरं का. तर स्वामी भक्तांनो, भेटूया अशा आपण एका नवीन स्वामींच्या संदेशासह. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.